गुड मॉर्निंग ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आत्ता सकाळचे 10 वाजलेत आणि सकाळची सगळी कामं आवरलेत, कपडे ते झालेत. आता नाश्ता बनवायचा आहे. तर कपडे पहिल्यांदा धुवून घेतलेत, कारण पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे आधी कपडे वगैरे सगळे पाण्याचे कामं करून घ्यावं लागतात. झाले जवळपास कपडे ते, आता सगळं आवरून घेतलं आहे पाण्याचे कामं. आता करायचा स्वयंपाक आणि बाहेर पण एका ठिकाणी जाऊन यायचे. काही नाही बघा. आत्ता सकाळचे 10 वाजलेत आणि 10 वाजेपर्यंत सगळे कामं आवरलीत. पाण्याचे सगळे झालेले आहेत, फरशा झाल्या, धुणं धुतले, भांडीसुद्धा घासून टाकलीत, पाण्याचे जवळपास सगळे झालेत. आणि आता करायचा आहे स्वयंपाक, नाश्ता बनवायचा पहिल्यांदा. 10 वाजले तरी नाश्ता नाही अजून बनवला, आता करायचा आहे. 2 दिवसापासून तब्येत खूप खराब आहे, सर्दी, ताप, खोकला ह्या वातावरणानं झालं आहे. पाऊस पण चालू झालेला आहे आणि सगळं वातावरण शिराळ्याचं आहे आणि ह्या वातावरणाचा परिणाम झाला आहे, सर्दी, ताप, खोकला झालेला आहे. जेवण नाही, काही नाही, तोंडाची चव गेली आहे. आमच्या सगळ्यात लहान बाळ खाली राहते, ती रडत आहे. आधी पहिल्यांदा घरात जाऊन पहिला नाश्ता करायचा आहे. कोणता नाश्ता करायचा आहे ते तुम्ही पहा आता.
ए, तुला खायचं का? नाश्ता करायचा? सकाळच्या नाश्त्यामध्ये मी सर्वांना शिरा बनवून दिला आहे आणि 10 ते 10:30 वाजले होते सगळं करायला, ते नाश्ता वगैरे सगळंच. आता 11 11:30 वाजलेत. मी आता सुकी भाजी बनवत आहे बटाट्याची आणि त्यासोबत मला साध्या पोळ्याच करायच्यात, कारण आजचं जेवण एवढंच बनवायचं आहे, कारण माझी तब्येतच ठीक नाही आणि तोंडाला चव पण नाही आहे. आता हे आजचा हा असा बेत आहे.
भाजी झाली तयार, आता पोळ्या करते. आज साधं सिंपल जेवण आहे. करावंच वाटत नाहीये, तब्येत नाही बरोबर, कारण खूप त्रास होतोय. मला बोलता पण येत नाहीये नीट. एक रस्सा भाजी करायची, कारण त्यांना सुकी भाजी जमत नाही. मुलांना आवडते बटाट्याची, मलाही आवडते, मलाही चालते, पण तोंडाला चव नसल्यामुळं काय खावं तेच कळत नाहीये. किती चांगल्या भाज्या करायला काय 2-3 दिवसांना असला त्रास होतोय. वातावरणात बदल असल्यामुळं खूप हे त्रास व्हायला त्याचा. सुरुवातीला होत आहे असं, तर नंतर नंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. आता झाले, आता बनवून ठेवलंय सगळं, आवरायचं आहे आता. वटा वगैरे आवरून ठेवणार आहे, बाकीचं काही आगाऊचं करणार नाही, कारण मला करावंच वाटत नाही. मूड नसताना मी स्वयंपाक केला आहे हा. बोलायला त्रास होते, डोळ्यातून पाणी येते अक्षरशः, असं त्रास खूप व्हायला आहे. आणि हा गरमगार वातावरण चालू आहे, बाहेर गरमी होते, म्हणजे गरम खूप वातावरण आहे, ढगाळ वातावरण आलेलं आहे, पावसाचं वातावरण आहे आणि गरमी पण होती आणि इथं पण खूप होते. उशीर झाल्यामुळं ह्या गोष्टी सहन करावं लागतात. स्वयंपाकाचं हे लवकरच करायला पाहिजे, पण बाकीच्या कामं करत करत वेळ होतो. आणि रोजच्या रोज असते वरण भात पोळी भाजी काहीही बनवत असते अधूनमधून, पण आज सिम्पलच केलेले. फक्त त्यांची भाजी राहिली आहे, थोडंसं आवरून घेते आणि नंतर भाजी करते. आजचं जेवण पहा, साधं सिम्पलच बनवलं आहे. हे ताट मी मुलासाठी लावलं आहे. आता वटा वगैरे आवरून घ्यायचा आहे, त्याला आधी जेवण देते. झाले सगळं आवरून, स्वयंपाक तर सगळं झालाय जवळपास. आता ह्याच्यात केली रस्सा भाजी, ह्यांना जमत नाही आणि दोन्ही मुलांना जेवायला वाढले, ते पण यायची वेळ झाली आणि आम्ही आता सोबत जेवण करतो. घरात कसं तरी पटपट आवरले, गरमी पण होती, घाम पण खूप येत होता. आणि हे पहा वातावरण सगळं असं आभाळ भरून आले, पावसाचं वातावरण आहे आणि ह्या वातावरणाचा खूप त्रास होत आहे. बोलायला त्रास होत आहे, नाकाडोळ्यातून पाणी येत आहे. मुलांचं तर जेवण झालंय, आता ह्यांची वाट पाहते मी, येतात ते जेवायला.
त्यांची भाजी पण जवळपास बनवून ठेवली. आजचा व्हिडिओ मी इथं स्टॉप करत आहे. भेटू आपण नंतरच दुसऱ्या व्हिडिओसहित, नवीन व्हिडिओसहित. बोलायला खूप त्रास होत आहे.